आज कोपरगावचे युवा नेते आणि सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन विवेकभैय्या कोल्हे हे आपल्या टक्के टोनपेच्या व्यासपीठावर गप्पा मारण्यासाठी आले आहेत. भैया, तुमचं स्वागत आहे. नमस्कार.
नमस्कार.
भैयांचा परिचय संपूर्ण नगर जिल्ह्याला आहे आणि त्यांनी जी नाशिक शिक्षक मतदारसंघाची निवडणूक ज्या पद्धतीने लढवली त्यामुळे ते राज्याच्या राजकीय पटलावर सुद्धा चर्चेत आलेले आहेत. ते इफकोचे संचालक आहेत आणि असं सांगितलं जातं, राजकीय विश्लेषक असं सांगतात की मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या ते गुडबुकमध्ये आहेत. ते आक्रमक राजकारणी आहेत, तसे अभ्यासू नेते देखील आहे. म्हणजे निव्वळ आक्रस्ताळेपणा, आक्रमकता ही नव्हे तर अभ्यासू नेते आहेत. त्याचा परिचय द्यायचा ठरला तर सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी कारखाना जो आहे तेथे भारतातला पहिला पहिला त्यांचा प्लॅन्ट आहे की थेट ज्यूस टू इथेनॉल, म्हणजे ऊसाच्या रसापासून थेट इथेनॉल तयार करण्याचा प्लॅन्ट त्यांनी तिथे टाकला. एवढंच नाही तर त्यांच्या सहकारी साखर कारखान्याच्या कार्यक्षेत्रातलं ऊसाचं वजन वाढावं म्हणून ऊसाचं बेणं बदलण्याचा सुद्धा एक महत्वाकांक्षी कार्यक्रम त्यांनी राबवलेला आहे. एक हायटेक युवा नेता असा सुद्धा त्यांचा आणखीन एक वेगळा परिचय आहे. तर गेल्या विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यामध्ये निवडणूक जाहीर झाल्यानंतर ज्या काही राजकीय घडामोडी घडल्या त्याबद्दल आता आपण चर्चा करणार आहोत. तर भैया, मला तुम्हाला असं विचारायचं आहे की नेमकं बिहाइंड the curtain काय घडलं? म्हणजे तुम्ही देवेंद्रजींकडे गेले, नंतर गिरीश महाजन तुमच्या वस्तीवर आले, तुम्ही आणि तुमच्या मातोश्री माजी आमदार स्नेहलताताई पुन्हा परत अमित शहांकडे गेल्या. तर असं काय झालं? तुम्ही या विधानसभा निवडणुकीत थांबले, पण बिहाइंड the curtain नेमकं काय काय घडलं याचा घटनाक्रम ऐकायला आपल्या प्रेक्षकांना नक्की आवडेल.
नाही, स्वाभाविकदृष्ट्या भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्या 10-12 वर्षापासून त्या ठिकाणी संपूर्ण कोल्हे परिवार, कोल्हेताईंच्या रूपाने आणि आम्ही सर्वच जण त्या ठिकाणी सक्रिय राजकारणात आहोत. गेल्या 50-60 वर्षांमध्ये प्रथमतःच निवडणूक न लढवण्याचा निर्णय यावेळेस घेतला गेला. खरं तर स्वर्गीय कोल्हे साहेबांची सुरुवात ही अपक्ष म्हणून झाली, नंतर काँग्रेसमध्ये होतो आणि ज्या ज्या पक्षात होतो त्या ठिकाणी प्रामाणिक काम केलं. पवारसाहेबांबरोबर असताना देखील त्या ठिकाणी पवारसाहेबांना सांगून पक्षांतर्गत अडचणी सांगून आम्ही त्या ठिकाणी पक्ष सोडला होता. आणि त्याच पद्धतीने गेल्या 10 वर्ष भाजपमध्ये होतो, भाजपमध्ये प्रामाणिक काम केलं. जिल्ह्यामध्ये इतर कुठल्याही तालुक्यात हा ते त्यावेळेसची परिस्थिती अशी होती.
म्हणजे आताही भाजपमध्येच आहात?
आणि स्वाभाविक मग राजकीय अडचण झाल्यानंतर आपल्या नेत्याला आपण सांगत असतो की आमच्या जागेवर कार्यकर्त्यांचा आग्रह आहे, कशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी मार्ग काढणार. आणि म्हणून त्या धावपळीत तिन्ही पक्षांचं एकत्रित निर्णय लढवण्याचा झाला. सिटिंग गेटिंगच्या फॉर्म्युल्याने आशुतोष काळे यांना त्या ठिकाणी उमेदवारी मिळणार हे निश्चित झालेलं होतं. मग अशा परिस्थितीत कार्यकर्त्यांचा एकीकडे असलेला आग्रह आणि देवेंद्रजींचा असलेला आग्रह की आपण पक्षाबरोबरच राहावं आणि थांबावं, हे त्यांचा आग्रह होता. मी म्हटलं थांबणं शक्य नाही आणि या ठिकाणी कार्यकर्ते थांबू देणार नाही. परंतु त्यांनी तो आग्रह धरला की आम्ही तुमच्याकडं या ठिकाणी भविष्याच्या दृष्टिकोनातून बघतो आहे आणि तुम्ही थांबलं पाहिजे. आणि ज्यावेळेस राज्याचे उपमुख्यमंत्री त्यावेळेस ते होते, ज्येष्ठ नेते आहेत, ज्यावेळेस अशा पद्धतीची त्यांनी आम्हाला विनंती केली किंवा आग्रह धरला त्यावेळेस निश्चितपणाने आम्ही हो म्हटलो. परंतु हे होत असताना अनेक गोष्टी त्या दरम्यान घडल्या देखील. तुम्ही म्हणता तसं अमित भाईंकडे ते घेऊन गेले, म्हटलं थांबणं अवघड आहे.
हां,
अमित शहांकडे ते घेऊन गेले, अमित शहा साहेबांनी आमचं सगळं त्या ठिकाणी ऐकून घेतलं आणि एक आश्वासन दिलं की निश्चितपणाने आम्ही तुमच्यावर अन्याय करणार नाही आणि आम्ही तुम्हाला योग्य तो न्याय या पक्षामध्ये आम्ही देऊ, असं आश्वासित त्यांनी केलं. त्याच्यामुळं आम्ही थांबायचा त्यावेळेस निर्णय घेतला.
आता निवडणुका झाल्या, आता निकाल पण जाहीर झाले. दरम्यानच्या काळामध्ये वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची जी मीटिंग झाली त्या काळामध्ये हे सगळं हालचाली होण्याच्या अगोदर पवार साहेबांच्या गाडीमध्ये तुम्ही बसले आणि काही काळ पवार साहेबांबरोबर सुद्धा चर्चा केली, तर त्या गाडीमध्ये काय चर्चा झाली आणि पवार साहेबांची काय इच्छा आहे याबाबत तुम्ही यापूर्वी खुलासा केलाय, परंतु खरोखर त्यावेळेस काय चर्चा झाली आणि पवार साहेब तुम्हाला काय म्हटले होते त्यावेळेस?
अर्थात वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचे आमचे आजोबा स्वर्गीय कोल्हे साहेब हे संस्थापक राहिलेले आहे आणि त्यांच्यानंतर मला घेतल्यानंतर ती पहिलीच मीटिंग होती. मीटिंग आटोपल्यानंतर पवार साहेबांना वाटलं की आपण अजून काहीतरी संभाषण केलं पाहिजे होतं. या हेतूने त्यांनी गाडीत बसवलं आणि अर्थात सर्वच जुन्या आठवणींपासनं कोल्हे साहेबांच्या राजकारणावर देखील चर्चा झाली, हे काय नाकारता येणार नाही. परंतु ज्या पद्धतीने आम्ही पवार साहेबांना सांगून त्यावेळेस पक्ष सोडला होता त्याच पद्धतीने मी सांगितलं, साहेब दोनच गोष्टी आहे. त्यांनी देखील पुढची राजकीय भूमिका काय हे विचारलं. म्हटलं आमचे नेते देवेंद्र फडणवीस आहे, ते साहेब सांगतील त्या पद्धतीने आम्ही निर्णय घेऊन, दुसरं कार्यकर्ते म्हणतील त्या पद्धतीने आम्ही निर्णय घेऊ. अर्थात त्यांनी देखील साधक बाधक सगळ्याच गोष्टींवर चर्चा केली आणि तुम्ही जो काही निर्णय घेईल त्याबरोबर आम्ही तुमच्याबरोबर राहू असं त्यांनी त्यावेळेस सांगितलं होतं. अर्थात ही गोष्ट मी देवेंद्रजींना देखील त्या क्षणाला सांगितली होती आणि त्यांचं देखील म्हणणं होतं की विवेक तुम्ही थांबलं पाहिजे, तुम्ही निर्णय घ्यायच्या आधी कुठलाही मला एकदा माझ्याशी चर्चा करून घ्या, आणि म्हणून मी त्यांच्याही कानावर त्या गोष्टी घातल्या होत्या.
आता त्यानंतर तुम्ही थांबण्याचा निर्णय घेतला, म्हणजे तुम्ही आता सांगितलं की बाबा देवेंद्रजींनी तुम्हाला सांगितलं की तुम्ही थांबा, आपण तुम्हाला न्याय देऊ. असंच अमित भाई शहांनी पण तुमचं म्हणणं, तुमचं सांगणं असं आहे की दिल्लीत पण त्यांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला न्याय देऊ. आता त्याप्रमाणे तुम्ही थांबलात, विधानसभा निवडणूक झाली आणि तुमचे प्रतिस्पर्धी आमदार आशुतोष दादा काळे यांना विक्रमी मताधिक्य मिळालं. त्याच्यानंतर ते तुमच्या वस्तीवर आले, त्यांनी कृतज्ञता सुद्धा व्यक्त केली. आता या निवडणुकीमध्ये तुम्ही तुमच्या पुढे दोन आव्हान होती की कार्यकर्त्यांची मानसिकता तयार करणे, गाव पातळीवर काळे गट आणि कोल्हे गट दोन्ही गट आहेत, दोघं एकमेकांच्या विरोधात राजकारण करतात, दोघांचं अस्तित्व एकमेकांना विरोध करतात म्हणून अवलंबून आहे आपापल्या नेत्यांकडे पण आणि त्यांच्याकडे जी स्थानिक स्वराज्य संस्थेची पद आहेत त्यामुळे. सर, आता जर हे दोन गट तुल्यबळ आहे, तुम्ही कार्यकर्त्यांची मानसिकता तयार केली, आशुतोष दादांना लीड मिळालं, पण आता जर असं व्हायला लागलं, म्हणजे लोक त्यावेळेस म्हणत पण होते, बरेच जण कार्यकर्ते पण तुमचे म्हणत होते, गट टिकवायसाठी सुद्धा निवडणुका लढवाव्या लागतात, निवडणुकीचा निकाल हा गौण आहे. मग तुम्ही कार्यकर्त्यांची समजूत कशी घातली आणि मग आता यापुढचं कसं, यापुढची वाटचाल कशी असेल?
नाही, स्वाभाविक आहे की ज्या वेळेस 50-60 वर्षांचं राजकारण त्या ठिकाणी आहे, अनेक निवडणुका आम्ही एक संघटना म्हणून लढलो, अशा वेळेस जेव्हा पहिल्यांदा 50-55 वर्षामध्ये थांबायचा निर्णय घेतला तर तो पचनी पडत नाही. पण एक राज्यकर्ता म्हणून मी देखील विचार केला, आदरणीय ताई दादांनी विचार केला की फक्त सत्तेसाठी किंवा सत्तेच्या हव्यासापोटी आपण काहीही निर्णय घ्यायचा का? आजवर आपला प्रवास काँग्रेसमध्ये राहिलेला आहे. अर्थात सगळ्याच नेत्यांचा, सरदार वल्लभभाई पटेलांपासून सगळेच नेते हे पूर्वी काँग्रेसीच होते, ती एक चळवळ होती, नंतर पक्षाच्या रूपामध्ये ती पुढं आली. परंतु नंतर पक्ष बदलायचा निर्णय ज्यावेळेस झाला त्यावेळेस आम्ही आमच्या त्यावेळेसच्या पक्षश्रेष्ठींना मी सांगितल्याप्रमाणे सांगून बाहेर पडलो. काही तात्विक वाद होते त्यावेळेस आम्हाला कामाच्या रूपाने आपण शेवटी जे काय जातो 80% समाजकारण 20% राजकारण या हेतूनच जातो. आम्ही आमच्या पक्षश्रेष्ठींना सांगितलं की आम्हाला तरी दोनच आमची मागणी आहे, एक तर आमचे प्रश्न सोडवा, नाहीतर आमचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्हाला ताकद द्या. ही दोनच मागणी आम्ही केली आणि तीच मागणी त्यांनी जेव्हा मान्य केली की आम्ही तुम्हाला सन्मानपूर्वक देऊ, आम्ही ती घेऊन आमच्या कार्यकर्त्यांकडे ज्यावेळेस गेलो तर स्वाभाविक सगळ्यांनी खूप त्यावेळेस आक्रोश व्यक्त केला, कारण की हे एकमेव अशा पद्धतीने आमच्याकडे जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, अगदी ग्रामपंचायत, सोसायटी स्तर इकडं सगळीकडं दोन गटांमध्ये निवडणुका होतात.
आणि प्रत्येक गावागावामध्ये त्या ठिकाणी भांडणं किंवा राजकीय वैचारिक मतभेद होते. मग अशा परिस्थितीमध्ये आम्ही त्या ठिकाणी निर्णय घेतला की जे लोकसभेला झालं की अजितदादांना बरोबर घेऊन देखील अपेक्षित असं यश भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी मिळालं नाही.
मिळालं.
आणि आमचा पूर्व इतिहास बघता ते तरी राष्ट्रवादी काँग्रेस होते, आम्ही म्हणजे भाजप आणि काँग्रेस असे दोन विचारांना एकत्रित आणण्याचं आव्हान आमच्यासमोर होतं. म्हणून आम्ही त्यावेळेस निर्णय घेतला की आपल्याला एकत्रित आणण्याकरता सगळ्यांची मनधरणी करावं लागेल. त्याकरता अनेक वर्षांपासून आमच्याकडे चालू असलेला फराळाचा कार्यक्रम होता. 10 दिवस सलग फराळाचा कार्यक्रम घेतला, जवळपास 20-25 हजार लोक त्याला येऊन गेले, त्यांची आम्ही समजूत काढली. त्या ठिकाणी अजितदादा घरी येऊन गेले, त्या ठिकाणी देवेंद्रजींनी व्हिडिओरूपी सर्व कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं, गिरीशजी महाजन साहेब त्या ठिकाणी येऊन मार्गदर्शन करून गेले. आणि आदरणीय दादा असतील, ताई असतील, यांनी सांगितलं की ताकाला जायचं आणि भांडं लपवण्यात काही अर्थ नाही.
अर्थ
ज्यावेळेस अजितदादा घरी आले त्यावेळेस बिपिनदादांनी सांगितलं तुम्ही काळजी करू नका, मागच्या वेळेस तुमचं सीट इथलं महाराष्ट्रातील सगळ्यात कमी 5 मतांनी निवडून आलेल्या आमदारांमध्ये होते, तर आम्ही जबाबदारी घेतो सर्वाधिक 5 मतांनी निवडून आलेल्या आमदारांमध्ये आम्ही त्या ठिकाणी त्यांना घेऊन जाऊ, असा ज्यावेळेस शब्द दिला त्यावेळेस मात्र मग आम्ही त्या ठिकाणी पूर्ण कॅम्पेनच डिझाईन केलं.
मताने आलो.
ताईंनी सांगितलं की कमळ समजून घड्याळाला मतदान द्या आणि दादांनी आवाहन केलं की भैया समजून आशुतोष दादांना मतदान करा. आणि जी काही निवडणूक यंत्रणा होती ती सगळं सज्ज केली. ज्यांना स्वतःवर आत्मविश्वास नसतो, कुठंतरी असुरक्षित वाटतं, ती मंडळी फक्त दिखावा करते मदत करण्याचा. परंतु महाराष्ट्रातलं आपलं एकमेव उदाहरण होतं, मागच्या वेळेस त्यांना पडलेले 85-86 हजार आणि ह्यावेळेस पडलेले 1 लाख जवळपास 64 हजाराच्या वर मतदान पडलं.
बरोबर.
म्हणजे अगदी आमचेसुद्धा जवळपास 90% वोट बँक पूर्ण ट्रान्सफर करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो.
बरोबर.
आणि एक युतीचा धर्म पाळायचं उत्तम उदाहरण माझ्या मते महाराष्ट्राच्या 288 विधानसभेमध्ये सर्वात चांगल्या पद्धतीचं काम आमच्याकडे झालं.
चांगलं आहे.
आम्ही पोलिंग एजंट नेमले, अपक्ष उमेदवाराच्या नावाने आम्ही त्या ठिकाणी पोलिंग एजंट नेमले, काउंटिंग एजंट नेमले, बाहेर आम्ही घर टू घर जाऊन कॅम्पेन केलं आणि आमचं काम एकदम प्रामाणिकपणे त्या ठिकाणी केलं. निश्चितपणाने अनेक आव्हानं आले, पण ती संघटनात्मक पकड ज्याला म्हणतो ती अनेक वर्षांपासून जिव्हाळा असल्यामुळं की आपला फायदा याच्यामध्येच आहे की आपण प्रामाणिक आपलं काम करावं आणि ते कार्यकर्त्यांनी ऐकलं, याचा आम्हाला मनस्वी आनंद आहे.
आता जो विधानसभेचा निवडणुकीचा जो निकाल लागला आणि त्या निकालामध्ये स्पष्टपणे जाणवलं की भाजप महायुतीची लाट होती. म्हणजे जो भाजप जे इतरांवर टीका करतं, भाजपने जो नेरेटिव्ह सेट केला बटेंगे तो कटेंगे, तो कमालीचा यशस्वी ठरला. त्या पाठोपाठ लाडकी बहीण, ह्या दोन्ही पण त्यांचे गेम चेंजर ठरणारे मुद्दे होते. आणि मग ज्यावेळेस हा निकाल लागला आणि भाजपला महाराष्ट्राच्या इतिहासात आणि आपल्या महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात अन्य पक्षांचं सुद्धा, म्हणजे काँग्रेस असेल, काँग्रेसच्या इतिहासात सुद्धा बऱ्याच वर्षाच्या कालखंडानंतर म्हणजे भाजपला तर पहिल्यांदाच बहुमत मिळालं, म्हणजे बहुमताच्या जवळ गेलेला तो पक्ष ठरला. अशा वेळेस स्वाभाविकपणे वाटतं की तुमचा निर्णय हा 100% योग्य झाला, म्हणजे तुम्हाला राजकारणाची किंवा राजकीय चौल अतिशय अचूक होती हे मान्य करावे लागेल. इतपत तो निर्णय योग्य ठरला. जर वेगळा निर्णय झाला असता तर तो निर्णय साफ सपशेल चुकला असता. आता हे सगळं झालं, म्हणजे मगाशी मी सांगितलं तसं आशुतोष दादांनाही विक्रमी बहुमत मिळाला, विक्रमी मताधिक्य मिळालं, ते तुमच्याकडे आले, त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली. नंतर तुम्ही आणि तुमच्या मातोश्री तुम्ही दोघे जण परत देवाभाऊंकडे गेले आणि ते देवाभाऊंनी परत येऊन दाखवलं, हे गाणं पण तिथं रिलीज केलं. त्यावेळेस जी आफ्टर इलेक्शन जी देवाभाऊंची भेट झाली तर त्याच्यामध्ये देवाभाऊंनी जे मागे तुम्हाला आश्वासन दिलं होतं त्याबद्दल काही सुतोवाच केलं का? हे लोकांना आता उत्सुकता आहे त्याबद्दल की काय कमिटमेंट दिली होती आणि ती कशी पुरी केली जाणार आहे, त्याबद्दल काही चर्चा झाली का आफ्टर इलेक्शन?
असं आहे, ज्यावेळेस आपण साईबाबांच्या भूमीमध्ये आहोत, श्रद्धा आणि सबुरी ज्यावेळेस आपण ठेवायचा निर्णय घेतो तर निश्चितपणाने कुठल्याही अपेक्षाविना आपण आपली जबाबदारी पार केलेली आहे. त्या ठिकाणी आपण निश्चित सांगितलं की महायुतीला घवघवीत असं यश मिळालं. अर्थात जर निवडणूक लढवण्याचा निर्णय झाला असता तर माझ्या मनामध्ये किंचित मात्र देखील शंका नव्हती की त्या ठिकाणी आम्ही विजयश्री खेचून आणला असता, परंतु पक्षाचा आदेश म्हणून आपण त्या ठिकाणी थांबलो. आम्ही काही आशुतोष काळेंनी सांगितलं किंवा कोणी सांगितलं म्हणून थांबलो नाही, एक पक्षाचा शिष्टाचाराचा भाग म्हणून आम्ही त्या ठिकाणी थांबून आम्ही आमचं काम केलं.
बरोबर,
आणि महायुतीमध्ये फक्त लाडकी बहीणच नाही, आपण जसं सांगितल्याप्रमाणे या महायुती सरकारमध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आपण पाहिलं तर पोलीस पाटलांना देखील 15,000वर पगार गेला. त्या ठिकाणी आमचे कोतवाल असतील किंवा अंगणवाडी सेविका असेल, आशा सेविका असेल, सगळ्या कल्याणकारी योजना केली.
सगळ्या समाज घटकासाठी काही ना काही केलं.
आणि याच्यामध्ये सर्वाधिक स्ट्राईक रेट राहिला भारतीय जनता पार्टीचा, मग इतर मित्र पक्षाचा राहिला. आणि त्यातही जर आपण ॲव्हरेज काढलं, 132 आमदार जवळपास 50,000च्या लीडनी भारतीय जनता पार्टी निवडून आले. त्याच्या पाठोपाठ अजितदादांचे 39,000 मतांनी ॲव्हरेज आणि मग माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांचे 30,000चं मताधिक्य.
शिंदे साहेब
म्हणजे एक भाजपच्या प्रतीच केंद्रीय नेतृत्व आणि राज्याच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून ही निवडणूक लोकांनी हाती घेतली होती. आता आम्ही त्या ठिकाणी पक्षाचे सैनिक म्हणून, त्या ठिकाणी पक्षाचे बांधील म्हणून नुसतं कोपरगावच नव्हे तर सिन्नर असेल, येवला असेल आणि परिसरातील सर्वच मतदारसंघामध्ये दिलेली जबाबदारी चोखपणे आम्ही त्या ठिकाणी पार पाडली आणि त्याची शाबासकी देवाभाऊंकडे गेल्या गेल्या त्यांनी दिली की एकदम चांगलं काम या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये विवेक तुम्ही आणि कोल्हेताई आणि बिपिनदादांनी केलं आहे, निश्चितपणाने त्याचं कौतुक केलंच पाहिजे असं त्यांनी शाबासकी दिली. आणि अर्थात हे सर्व सुज्ञ मंडळी आहे, त्यांनी त्या ठिकाणी मी त्यावेळेस जेव्हा पूर्वी म्हटलं होतं की आम्हाला पूर्वी संघटन टिकवण्याकरता हे राजआश्रय आणि राजकीय ताकद लागती, तर ते म्हटले होते की आपण त्याला न्याय देणार आहोत आणि ते मला वाटतं की एक महिन्याभरामध्ये त्याला न्याय देतील अशी मला अपेक्षा आहे.
आता या वाक्याखाली आपण अंडरलाईन करूया की एक महिन्याच्या आत विवेक भैयांना न्याय मिळेल अशी त्यांची अपेक्षा आहे. आणि बिहाइंड the curtain story हीच आहे की देवाभाऊंनी, भारतीय जनता पक्षाने त्यांना जी कमिटमेंट दिली होती ती महिन्याभरात पूर्ण होणार आहे. ही आपल्या प्रेक्षकांच्या दृष्टीने आणि विवेक भैयांच्या चाहत्यांच्या दृष्टीने खरी हीच हॉटलाईन आहे, डेडलाईन आहे किंवा या त्यांच्या वाक्याखाली आपण अंडरलाईन करून आता पुढे जाऊया. नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीत आपण कडवी झुंज दिली. तुम्ही मागे माझ्याशी चर्चा करताना अशाच एका मुलाखतीत तुम्ही असं बोलले होते त्या काळामधले, आफ्टर इलेक्शन जेव्हा आम्ही तुमची मुलाखत घेतली तर त्यांनी विवेक भाईने आज सांगितलं होतं की त्या निवडणुकीमध्ये दराडेंच्या विरोधात माझी निवडणूक नव्हतीच, तर दराडे साहेबांऐवजी थेट मुख्यमंत्री साहेबच निवडणुकीत होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच थेट निवडणुकीत उतरल्यामुळे ही निवडणूक कमालीची चुरशीची झाली, आव्हानं वाढली. अशाही प्रतिकूल परिस्थितीमध्ये निकराची कडवी झुंज विवेक भैयांनी त्यावेळेस दिली होती. आता बघा, त्यानंतर इतका मोठा राजकारणामध्ये टर्न आला की त्यांची लोकप्रियता सर्वोच्च स्थानावर पोहोचलेली असताना त्यांच्या चाहत्यांमध्ये निवडणुकीमध्ये वेगळं राजकारण झालं आणि मग आपण जी चर्चा केली तसं भैयांना थांबावं लागलं. विरोधाभास असा दिसला त्यात की आधी हे सगळं राजकीय समीकरण जुळलेलं नसल्यामुळे भैयांचे जे विरोधक होते त्यांच्या पोलिंग बूथवर म्हणा किंवा त्यांच्या प्रचारात आमदार आशुतोष काळे सक्रिय होते आणि आमदार आशुतोष दादा काळेंच्या निवडणुकीमध्ये मात्र विवेक भैया त्यांच्या बाजूने सक्रिय होते. राजकारणातला आपण त्याला ट्विस्ट म्हणू, आणखीन काही म्हणू, हा एक विरोधाभास दिसला. पण तरीही या दोन्ही नेत्यांचं, कोपरगावातल्या काळे गटाचं पण आणि कोल्हे गटाचं पण, म्हणजे विवेक भैयांचं पण आणि आशुतोष दादांचं पण, शेवटी बलस्थान आहे कार्यकर्ते. गाव पातळीपर्यंत दोघांचं नेटवर्क आहे. आता महायुतीचा धर्म पुन्हा पाळायची पाळी आली आणि जर निवडणुकामध्ये युती करायची पाळी आली तर मग अशा वेळेस तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांची परत कशी समजूत घालणार की मैत्रीपूर्ण लढती करून आपापलं दोघंही संघटन कायम ठेवणार?
नाही, असं आहे, तुम्ही जी गोष्ट मांडली ते खरं आहे. अनेक कार्यकर्त्यांनी निवडणुकीत थांबल्यावर काम करा म्हणून सांगितल्यावर याचा उजाळा मला करून दिला की अगदी 2 महिन्यापूर्वी झालेल्या शिक्षक मतदारसंघामध्ये दिवसभर त्यांनी माझ्या विरोधात त्या ठिकाणी बूथवर ठाम मांडून टोकाची भूमिका अशी घेतली जी स्वाभाविकरित्या आपल्या तालुक्यातलाच एक युवक असेल तर ती करणं अपेक्षित नव्हती. अर्थात मी ज्यावेळेस निवडणुकीचा फॉर्म भरला, अर्ज भरला, पक्षाकडे मागणी होती, पक्षाने सांगितलं विचार करूया. दराडे साहेब त्यावेळेस त्यांच्या बंधूंनी उद्धव ठाकरेंना समर्थनाचं पत्र दिलेलं होतं, त्यांची राजकीय भूमिका स्पष्ट नव्हती आणि म्हणून मी मागितलं. परंतु 4 MLCच्या निवडणुका होत्या, 4 पैकी 3 भाजपला गेल्या, मुंबई कोकण आणि मुंबई शिक्षक, आणि त्याच्यामध्ये एक नाशिकची जागा मित्रपक्ष शिंदे साहेबांच्या गटाला सोडावं लागली.
बरोबर.
अर्थात शिंदे साहेबांचं मी कौतुक करू इच्छितो की कार्यकर्त्याला ताकद कशी द्यावी नेत्यांनी, याचं उत्तम उदाहरण म्हणजे राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आणि त्यांनी प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी मिटिंग घेतली.
मैदानात उतरून लढणारा नेता.
अर्थात आम्ही देखील निवडणुकीला उतरायच्या आत कागदावर सगळे समीकरण घेतलेलं होतं, परंतु त्यावेळेस बोगस मतदान असेल, राजकीय समीकरणं बिघडली, लोकसभेचा निकाल वेगळा लागला, या 8 खासदारकीमध्ये 6 खासदारकी महाविकासचे लागले आणि सगळं समीकरण बघता त्यावेळेस ती निवडणूक हरलो. त्याच्यानंतरही आम्ही अनेक त्यावेळेस आम्ही निदर्शनात आणून दिले की बोगस मतदानांचा सुळसुळाट होता, परंतु तो भाग गौण आहे. त्या निवडणुकीत आता होऊन गेलेली आहे. त्या निवडणुकीमध्ये आशुतोष काळेंनी जी भूमिका घेतली ती निश्चितपणाने आमच्या कार्यकर्त्यांना मान्य नव्हती. आणि पुढचा प्रश्न आपण त्याच्यात विचारला की पुढील वाटचाल कशी, तर त्यामध्ये मला असं वाटतं की एखाद्या वेळेस आम्हाला ज्यावेळेस दिल्लीला बोलवलं जातं, मुंबईला बोलवलं जातं, ते आमच्या मागं इथं कार्यकर्त्यांचा संच आहे म्हणून आम्हाला दिल्लीत किंमत आहे आणि म्हणून आम्ही स्वाभाविकदृष्ट्या आमच्या बाबतीत तरी तडजोड करू शकतो, परंतु ह्या येणाऱ्या निवडणुका ह्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहे, तिथं कुठलीही तडजोड मात्र होणार नाही,
बरोबर. माझा प्रश्न असा होता की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये हा युती होईल का नाही?
ती होणार नाही, युती होणार नाही, तडजोड होणार नाही.
हा, हे कार्यकर्त्यांच्या दृष्टीने महत्वाचं आहे.
कार्यकर्त्यांच्या दृष्टिकोनातून ही निवडणूक आहे, त्याच्यामुळं कुठलीही तडजोड त्या ठिकाणी होणार नाही असं स्पष्ट आम्ही आमच्या नेत्यांना देखील ज्यावेळेस आमचा थांबायची वेळ आली तेव्हा आम्ही सांगितलं की येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका या सर्व आम्ही आमच्या कार्यकर्त्यांसाठी लढवणार, पूर्ण ताकदीने लढवणार, याच्यात काही शंका नाही.
पूर्वकल्पना पण दिलेली आहे. नगरपालिका,
एक गोष्ट, एक सूत्र स्वर्गीय कोल्हे साहेब आणि काळे साहेबांनी एक बांधून दिलेलं होतं की जिथं शेतकरी हितांच्या संस्था आहे, मग जिल्हा परिषद आपलं कारखाने असतील, जिल्हा बँक असेल, मार्केट कमिटी असेल किंवा अगदी सोसायटी असेल, त्या ठिकाणी आम्ही तडजोड केलेली आहे.
साखर कारखाना, बाजार समिती, बरोबर.
परंतु जिथं राजकीय भूमिका घ्यायची, जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, ग्रामपंचायती, आमदारकी, त्या ठिकाणी आम्ही आमचे मतं घेऊन मतदारांपर्यंत जात असतो आणि तीच भूमिका आम्ही या ZP panchayat समिती नगरपालिकेला घेणार आहोत. स्वतंत्र आमचा भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही सर्व उमेदवार उभे करणार आहोत आणि कडवी झुंज आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत.
आता भैया, विधानसभा निवडणुकीनंतर आपल्या जिल्ह्याच्या राजकारणापुरतं बोलायचं ठरलं तर थोडंसं राजकीय परिप्रेक्ष्य असेल, राजकीय जे दृश्य आहे किंवा नवीन समीकरण आता तयार झालेलं आहे. तुमच्या महायुतीचं निर्विवाद वर्चस्व जिल्ह्याच्या राजकारणावर प्रस्थापित झालेलं आहे. पण सहकारामध्ये जे एकमेकाची कनेक्शन असतं, एकमेकाशी युती असतात, त्या बऱ्याचदा पक्षविरहित असू शकतात किंवा व्यक्तिगत राजकारणासाठी सुद्धा त्या केल्या जातात. जर आपल्या तुमच्या आणि शिर्डी विधानसभा मतदारसंघ, कोपरगाव विधानसभा मतदारसंघ आणि संगमनेर विधानसभा हे सगळ्यात हॉट मतदारसंघ. याचं कारण असं आहे की विखे पाटील आणि थोरात साहेबांचा राजकीय संघर्ष सर्वश्रुत आहे. आता बघा, यापूर्वी जी युती होती ती अशी होती की विखे पाटील आणि आशुतोष दादा यांची युती होती गणेशच्या राजकारणामध्ये, गणेश कारखान्याच्या, आणि विवेक भैया आणि थोरात साहेबांची युती होती. आता या युतीची फलित म्हणून गणेश कारखाना तुमच्या ताब्यात आलेला आहे, तुमच्या आणि थोरात साहेबांच्या, आणि त्या कारखान्यासमोर अडथळे निर्माण केले जातात अशी वारंवार यापूर्वी तुम्ही आरोप पण केलेले आहेत. आता ती या सगळ्या बदलत्या राजकारणामध्ये हे अडथळे दूर होतील आणि या राजकीय समीकरणांमध्ये काही बदल होईल का?
नाही, स्वाभाविक ती एक सहकारी संस्थेच्या पुरती केलेली युती होती. त्या युतीमध्ये आम्हाला यश मिळालं. हे दोघंही नेते जिल्ह्याचेच नव्हे तर राज्याचे मोठे ज्येष्ठ नेते म्हणून आपण दोघांकडे बघतो. अनेक वर्ष, जवळपास 25-30 वर्ष यांनी राजकीय जीवन या ठिकाणी समाजासाठी वाहून दिलेलं आहे. आम्ही फक्त त्या युतीचा एक भाग होतो, परंतु आपण म्हटलं तसं जिल्ह्यावर निर्विवादपणे महायुतीचं वर्चस्व निश्चितपणाने आलेलं आहे. परंतु अजूनही काम करण्यासाठी बराचसा वाव या ठिकाणी मला दिसतो. उत्तर महाराष्ट्र जे आपण एक विभाग म्हणून बघतो, 47 आमदारांपैकी 43 आमदार महायुतीचे निवडून आले आणि त्यामध्ये 4 आमदार पडले, एक मालेगावचा 315 मतांनी पडले, एक नंदुरबारचे पडले आणि दुर्दैवाने 2 आपल्या जिल्ह्यात पडले. म्हणजे तसं बघितलं तर इथं 90च्या वर स्ट्राईक रेट आहे, परंतु आपल्या जिल्ह्यामध्ये तो कमी येऊन जातो. आणि म्हणून स्वाभाविक त्या गणेश कारखान्यापुरती झालेली युती होती. त्यांचं आशुतोष काळेंचंही संबंध चांगले आहे, आमचे थोरात साहेबांचेही गणेशमुळं चांगले संबंध आहे. अर्थात त्या संस्थेपुरती ते राजकारण होतं आणि ते इथून पुढेही राहणार. ती युती कारखान्याच्या निवडणुकीपुरती झालेली होती आणि त्यापुरती ती आम्ही ठेवणार आहेत.
विखे पाटलांबरोबर आमचं काही बांधावरून भांडण नाही का त्यांच्याशी आमचं काही वैर नाही, परंतु आम्ही एकाच पक्षात असल्यामुळं स्वाभाविकरित्या आपल्याला अशी अपेक्षा असते की आपल्याला आपण जो कारखाना बघतो त्याला त्रास होऊ नये.
बरोबर.
परंतु काल परवा देखील आमचे मॉर्गेज त्या ठिकाणी थांबवण्यात आलं आणि निश्चितपणाने संस्थेच्या हितासाठी लोकांनी निवडून दिलेलं आहे, तर त्या हितासाठी, न्याय हक्कासाठी मी माझी लढाई लढणार. मग समोर कोण आहे याचा फारसा विचार न करता आपल्याला दिलेल्या जबाबदारीशी प्रामाणिक राहून काम करण्याचा माझा मानस राहील.
आता शेवटचा प्रश्न मुलाखतीच्या आपल्या हा शेवटचा प्रश्न आहे की भैया, तुम्हाला नेमकं काय आवडेल? राज्यसभेवर जाणं आवडेल, विधान परिषदेवर जाणं आवडेल की साई संस्थांचं अध्यक्ष होणं आवडेल?
नाही, मला लोकांचं काम करायला आवडेल. जिथं कुठं संधी मिळाली त्या ठिकाणी लोकांचं काम करायला आवडेल.
तिन्ही याच्यात तुम्ही काम करू शकता.
मला विशेषतः असं वाटतं की एक धोरणात्मक निर्णयाने बराचसा परिणाम जनतेवर आपल्याला टाकता येतो. अनेक धोरणं जी या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये घेतली गेली त्या धोरणांमुळं आज महाराष्ट्राला एक विकासाची गती लाभलेली आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की देशाच्या किंवा राज्यसभेच्या राजकारणापेक्षा राज्यात काम करायला अधिक आवडेल, जेणेकरून आमचे युवक, गोर गरीब, महिला, भगिनी सगळ्यांचेच प्रश्न सोडवण्याकरता धोरणात्मक निर्णय घेऊन त्या ठिकाणी काम करायला जास्त आवडेल. पण अर्थात दिलेली सगळ्या संधीला न्याय देण्याचा प्रयत्न माझा नेहमीच असतो आणि तो इथून पुढेही राहील.
आपण आलात, मनमोकळेपणाने टक्के टोनपेच्या व्यासपीठावर गप्पा मारल्या आणि सगळ्यांसाठी, कार्यकर्त्यांसाठी, तुमच्या हितचिंतकासाठी टॅगलाईन पण झाली आहे की महिनाभरामध्ये काहीतरी घडणार आहे आणि विवेक भैयांचं पुनर्वसन होणार आहे. या अत्यंत नव्या वर्षात एक उत्साही आणि आनंदी बातमी आपल्या सगळ्या प्रेक्षकांना आणि भैयांच्या हितचिंतकांना देऊ आणि आपल्या मुलाखतीचा समारोप करू. नमस्कार.
धन्यवाद आपल्याला देखील आणि आपल्या प्रेक्षकांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद सर.